बॉलीवूडमधला सर्वात प्रतिष्ठेचा समजला जाणारा Filmfare सोहळा यंदा गुजरातला होतोय आणि यावरूनच आता विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय. आधीच महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवले आणि आता महाशक्तीची वक्रदृष्टी ही महाराष्ट्रातल्या चित्रपट व्यवसायावर पडली असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. राज्यातून वेदांता फॉक्सकॉन, टाटा एअरबस प्रकल्प हे गुजरातला गेले आणि त्यानंतर हिरे उद्योग सुद्धा गुजरातला गेल्यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर टीका केली होती आणि आता बॉलिवूड सुद्धा मुंबईपासून दूर नेण्याचा कट असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. तर पाहूया सोशल मीडियावर काय नेमकं त्यांनी ट्विट केलंय. एक्सवर त्यांनी हे म्हटलेलं आहे. वडेट्टीवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. Filmfare पुरस्कार आता गुजरातला होणार आहे, त्यावरून त्यांनी टीका केली आहे. आधी महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला नेले आणि आता महाशक्तीची वक्रदृष्टी महाराष्ट्रातल्या चित्रपट व्यवसायावर पडली आहे. आता महाशक्तीची वक्रदृष्टी महाराष्ट्रातील चित्रपट व्यवसायावर पडली असं वडेट्टीवार म्हणतात. या क्षेत्रावर अवलंबून असलेल्या व्यवसायांना यामुळे मोठा फटका बसेल हे मात्र नक्की.